ॐ श्री गणेशाय नमः.
ओम श्री गणेशाय नमः.
ॐ नमो श्री जनार्दना.
ओम नमो श्री जनार्दना.
नाही भव अभव भावना.
नाही भव अभव भावना.
न देखो निमितुपना.
न देखो निमितुपना.
नमन श्री चरणा सद्गुरुराया.
नमन श्री चरणा सद्गुरुराया.
सद्गुरूंचे नाम मात्र.
सद्गुरूंचे नाम मात्र.
तेची आम्हा वेदशास्त्र.
तेची आम्हा वेदशास्त्र.
सकळ मंत्रा वरिष्ठ मंत्र.
सकळ मंत्रा वरिष्ठ मंत्र.
नाम सर्वत्र गुरूंचे.
नाम सर्वत्र गुरूंचे.
सांडोणी सकळ साधन.
सांडोनी सकळ साधन.
जो करी साधू भजन.
जो करी साधू भजन.
तेव्हाची होय त्याचे शुद्ध मन.
तेव्हाची होय त्याचे शुद्ध मन.
सत्य जाण उद्धवा.
सत्य जाण उद्धवा.
गुरुनाम घेता मुखे.
गुरुनाम घेता मुखे.
कळी काळ पाहू न शके.
कळी काळ पाहू न शके.
त्यांची सेवा करिता हरिके.
त्यांची सेवा करिता हरिके.
पाया मोक्ष सुखे लागती.
पाया मोक्ष सुखे लागती.
संत संगती वेगळे जाण.
संत संगती वेगळे जाण.
तात्काळ पाववया माझे स्थान.
तात्काळ पावया माझे स्थान.
आणिक नाही साधन.
अनेक नाही साधन.
सत्य जाण उद्धवा.
सत्य जाण उद्धवा.
सत्य जाण उद्धवा.
सत्य जाण उद्धवा.
ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. बजरंग बली की जय. पंढरीनाथ भगवान की जय. आजची ओवी आपण इथं ऐकूया. अध्याय नंबर वीस. किती अध्याय नंबर?
वीस.
ओवी नंबर आहे तीनशे एकाहत्तर. ओवी नंबर
तीनशे एकाहत्तर.
भगवान श्रीकृष्ण काय बोलतायत बघा बरं का. भगवान श्रीकृष्ण काय सांगतायत? उद्धवा जाण तत्वता.
उद्धवा जाण तत्वता.
उद्धवा जाण तत्वता.
उद्धवा जाण तत्वता.
मी सदा हृदयी वसता.
मी सदा हृदयी बसता.
मी सदा हृदयी वसता.
मी सदा हृदयी वसता.
भक्तांची भ्रांती जाता.
भक्तांची भ्रांती जाता.
भक्तांची भ्रांती जाता.
भक्तांची भ्रांती जाता.
मी स्वभावता प्रकटची.
मी स्वभावता प्रकटची.
मी स्वभावता प्रकटची.
मी स्वभावता प्रकटची.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात, हे उद्धवा, मी खरोखरच सदा सर्वदा हृदयातच असतो. मी खरोखरच सदा सर्वदा हृदयातच असतो. भक्तांची भ्रांती दूर झाली, भक्तांची भ्रांती दूर झाली की मी स्वभावताच प्रकट आहे. काय म्हणले देव? देव कुठे आहे म्हणले? देवाने इथं सांगितले देव कुठं राहतोय? भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात, तो कुठं राहतोय? भक्तांच्या हृदयात, बरं का?
मनात,
पण तो का दिसत नाही आपल्याला? तो का दिसत नाही? तर देवाने त्याचंही उत्तर दिलं की जोपर्यंत भक्ताची भ्रांती आहे, भ्रांती म्हणजे भ्रम, जोपर्यंत भ्रम आहे भक्ताच्या हृदयामध्ये मायेचं आवरण आहे तोपर्यंत तो भगवंत दिसत
नाही.
ज्यावेळी हे मायेचं आवरण निघून जाईल, भ्रांती दूर होईल, तेव्हा स्वभावताच मी प्रकट होईन, असं देवाने इथे सांगितलं. किती सुंदर ओवी आहे. देवाला कुठे शोधायला जायची गरज आहे का? तो कुठे आहे?
हृदयात.
आपल्याच जवळ आहे, आपल्याच हृदयात आहे, बरं का? तरी तो आपल्याला दिसत कारण आपल्या हृदयामध्ये म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये अनेक प्रकारचं विकार आहेत, ज्याला आपण मल म्हणू, मल, बरं का?
नाही,
जसं आरशावर जर धूळ बसली तर आपला चेहरा आपल्याला दिसतो का?
नाही.
तसं आपल्या अंतःकरणामध्ये अनेक विकारांची धूळ आहे. विकार म्हणजे वाईट गुण, बरं का? विकार म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार, ह्या गुणांना विकार म्हटलेलं आहे. आणि ह्यांची जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये जागा आपण यांना दिलेली आहे, कामवासनेला, क्रोधाला, लोभाला, मोहाला, अहंकाराला, तोपर्यंत तो भगवंत दिसत
नाही.
समजायला का? तर आपल्या हृदयात तो देव आहे, पण तो कशाने झाकलेला आहे? ह्या विकारांनी झाकलेला आहे, बरं का? जसं आरशावर धूळ असेल तोपर्यंत आपल्याला आपला चेहरा दिसत नाही, पण धूळ साफ केली की आपला चेहरा आपल्याला दिसतो.
दिसतो.
तसंच बरं का, जर एका पा भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि सूर्याच्या खाली ठेवलं तर सूर्याचं प्रतिबिंब त्यात कधी दिसेल? जेव्हा ते पाणी निर्मळ राहील, बरोबर ना? भांड्यातलं पाणी जर गढूळ असेल तर सूर्याचं प्रतिबिंब दिसेल का त्याच्यात?
नाही.
समजायला का? तसं आपलं अंतःकरण जोपर्यंत निर्मळ होत नाही तोपर्यंत तो भगवंत प्रगट होत नाही.
होत नाही.
समजायला का? आपलं अंतःकरण निर्मळ असेल तर तो भगवंत दिसतो. म्हणून आपलं अंतःकरण निर्मळ करा असं सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हम्म जसं आता लोहचिंबक आहे, बरोबर? लोखंड जर लोहचिंबकाच्या जवळ आलं काय होतं?
चिटकतं.
चिटकतं, बरोबर? बरोबर ना? पण ते जर लोखंडाला जर चिखल मा चिखल लावलेलं, चिखल लोखंडाला चिखल लागलेलं आहे आणि ते लोहचिंबकाच्या जवळ आहे, तर लोहचिंबकाच्या जवळ असून सुद्धा ते लोखंड चिटकेल का?
नाही.
नाही चिटकणार, कारण ते चिखलाने
चिखल.
भरले.
भरलेलं आहे. तसं आपलं अंतःकरण जोपर्यंत ह्या विकारांनी भरलेलं आहे तोपर्यंत आपण देवाशी जोडू शकत,
नाही.
नाही.
आपण देवाशी एकरूप होऊ शकत नाही.
नाही.
म्हणून आपलं अंतःकरण निर्मळ करणं हे पहिलं काम भक्ती मार्गामध्ये आपल्या प्रत्येकाला करायचं आहे. आणि अंतःकरण निर्मळ करण्यासाठी सगळ्यात प्रभावी साबण कोणतं आहे? जसं कपडा मळाला, कपडे मळाले, तुम्ही काय करता? साबण लावून धुता की नाही त्याला?
हो.
कपड्याची घाण काढता ना साबणाने.
हो.
तसं आपलं अंतःकरण जर मळालेलं असेल तर त्याला कोणतं साबण वापरायचं? गुरुमंत्राचं साबण, बरं का? काय
गुण
गुरुमंत्राचं साबण.
म्हणजे देवाचं नामस्मरण. गुरुमंत्र म्हणजे देवाचं नाव. मग देवाचं नामस्मरण जर तुम्ही करत गेले तर ते अंतःकरण निर्मळ होत राहतं. अंतःकरण निर्मळ कशाने करायचं? सद्गुरूंच्या नावाने, गुरु नामाने, गुरुमंत्राने, देवाचं जे नाव आहे ते समजलं का तुम्हाला काय म्हणालो?
गुरुमंत्र.
हां, मग आता ही ही ओवी समजली?
हो.
देवाने कुठं राहतो हे सांगितलं आणि कधी प्रकट होतो हे सांगितलेलं आहे. परत एकदा ही ओवी म्हणा. अध्याय नंबर विसावा, ओवी नंबर तीनशे एकाहत्तर.
एकाहत्तर.
काय म्हणलेलं आहे? उद्धवा जाण तत्वता,
उद्धवा जाण तत्वता,
उद्धवा जाण तत्वता,
उद्धवा जाण तत्वता,
मी सदा हृदयी वसता,
मी सदा हृदयी वसता,
मी सदा हृदयी वसता,
मी सदा हृदयी वसता,
भक्तांची भ्रांती जाता,
भक्तांची भ्रांती जाता.
मी स्वभावता प्रकटची.
मी स्वभावता प्रकटची.
मी स्वभावता प्रकटची.
मी स्वभावता प्रकटची.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, गोपाल
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव
दत्त दत्त दत्त, अलख निरंजन.
निरंजनम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय.
की जय.
बजरंग बली की जय. पंढरीनाथ भगवान की जय. संत श्रेष्ठ शांती ब्रह्म पैठण निवासी संत एकनाथ महाराज की जय.